नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा 22 सप्टेंबर वार सोमवार या दिवशी शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. नवरात्र यंदा 10 दिवस साजरी करायची आहे आणि या शारदीय नवरात्रीची जी समाप्ती आहे ती 2 ऑक्टोबरला होणार आहे. तर वार गुरुवार येणार आहे. तर शेवटच्या दिवशी 10व्या दिवशी विजयदशमी हा सण मोठ्या थाटामाटात आपल्याला साजरा करायचा आहे. तर नवरात्रामध्ये 4 नवरात्र मोठ्या उत्सवाने साजरी केली जातात. त्यामध्ये 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 नवरात्र असतात. तर त्यामध्ये शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले जाते, कारण या दिवसामध्ये सर्व घरामध्ये दांडिया हा खेळ खेळला जातो. तर नवदुर्गेची या 9 दिवसामध्ये पूजा केली जाते आणि 9 दिवसामध्ये देवी दुर्गा देवीचा आशीर्वाद, कुलदेवीचा आशीर्वाद करून घेतला जातो. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होते. या 9 दिवसामध्ये दुर्गा देवी आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते, म्हणून काही उपाय जे आहे ते केले जातात. आपल्या जीवनातील जेवढे काही शत्रू आहे, नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ती दूर होत असते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. त्याचबरोबर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा लाभत असते. तर या 9 दिवसामध्ये शेवटचे राहिलेले जे 2 दिवस आहे किंवा 3 दिवस आहे, तर या सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 दिवस कन्यापूजन हे करत असतात. तर 10 वर्षाच्या आतील जी मुलगी आहे तर तिचे पाय धुतले जातात आणि तिला हळदी कुंकाचा टिळा लावून त्यांना भेटवस्तू दिल्या जातात. तिथी आहेत त्या तिथीमध्ये शुभकार्य केले जाते. तर यावर्षी देवी जी आहे तर ती आपल्याबरोबर सकारात्मकता घेऊन येणार आहे, म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर याचा लाभ जे आहे ते होणार आहे. दुर्गा देवीचे जे आसन आहे किंवा कशावर बसून येणार आहे, तर यावेळेस दुर्गा माता जी आहे तर ती हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. अतिशय शुभ मानले गेलेले आहे, कारण हत्ती जो आहे तर हा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त करून देण्यासाठी माता लक्ष्मीच्या समोर आपण घरामध्ये देवघरामध्ये मांडत असतो. त्यामुळे घरात ऐश्वर, धन यामध्ये वाढ होत असते, कारण ज्ञान व समृद्धीचे प्रतीक हत्तीला म्हटले गेलेले आहेत. तर या 10 दिवसामध्ये आपल्याला माता दुर्गा देवीची पूजा करण्यासाठी खूप वेळ जे आहे ते मिळणार आहे. नवरात्र म्हणजेच नवरात्र सकाळ, संध्याकाळ, दुपार या वेळेमध्ये प्रत्येक स्त्रियांनी पूजाही करायची आहे. तर काही व्यक्ती असतात या वेळेमध्ये पूजा करत असतात तर त्याचं फळ जे आहे ते प्राप्त होत असते, म्हणून त्रिकाल तुम्ही पूजाही करू शकता. तर त्यातील 9 दिवसाच्या उपवासाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. तर 9 दिवसामध्ये घरातील जी स्त्री आहे, पुरुष आहे किंवा मुलगी असेल तर हा उपवास तुम्ही करू शकता. तर काही जण जे आहेत तर ते अनवाणी पायाने चालत असतात.
एवढं महत्त्व नवरात्रीच्या उपवासाला दिले गेलेलं आहे. म्हणून या नवरात्रीमध्ये या 3 स्त्रियांनी चुकूनही हा नवरात्रीचा उपवास जे आहे ते करायचा नाही, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप होईल. घरात दुःख वारंवार येईल आणि माता लक्ष्मी घरातून काढता पाय घेईल आणि लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा लाभणार नाही. म्हणून आपल्याला घरात सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी आणि वर्षानुवर्ष आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या मुलांवर आणि पतीवर राहावा, त्यासाठी आपल्याला हे जे प्रभावी उपाय आहे ते या नवरात्रीमध्ये करायचे आहेत. आणि आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य आणि दोष, नकारात्मकता दूर होण्यासाठी हे नियम जे आहे ते पाळायचे आहे. त्यामुळे उपवास कसा धरावा, उपवासाला कोणते पदार्थ खावे, चुकूनही या 9 दिवसामध्ये आपल्याला हे 2 पदार्थ घरामध्ये आणायचे नाही किंवा बनवायचे नाहीत आणि बाहेर जाऊनसुद्धा खायचे नाहीत. तर ते जे 2 भाज्या आहेत तर त्या कोणत्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा तुमच्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, शारदीय नवरात्र यंदा 22 सप्टेंबर वार सोमवारपासून सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही जर घरामध्ये घट मांडत असाल किंवा उपवास करत असाल, परंतु घरातील स्त्रियांनी किंवा पुरुषांनी चुकूनही या 10 दिवसामध्ये ह्या चुका ज्या आहेत त्या करायच्या नाहीत. त्या चुका जर तुम्ही केल्या तर घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती वास करणार नाही. म्हणून घट कसा मांडायचा आहे ते बघूयात. देवीची पूजा कशी करावी आणि आंघोळ रोज देवाला घालावी का, रोज दिवा लावत असताना तुपाचा लावावा की तेलाचा लावायचा आहे, दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, दिवा तुपाचा जो आहे तर तो उजव्या साईडला ठेवायचा आहे आणि जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर तो डाव्या साईडला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुपाचा आणि तेलाचा दिवा जो आहे हा अखंड 9 दिवस लावत असतो. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरास अखंड पैसा जो आहे तो वाढू लागतो. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे, चौरंगावर ठेवायचं आहे. चौरंगाखाली स्वच्छ जागा जी आहे ती गंगाजलाने गोमूत्राने करून घ्यायची आहे. एक स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे आणि त्यावर चौरंगही ठेवायचा आहे. त्यानंतर चौरंगाला आपल्याला काय करायचं आहे, आंब्याची डहाळ जे आहे ती बांधायची आहे, ज्यामुळे माता दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करण्यासाठी या दिवशी काय करायचं आहे, जे तांदूळ आहे तर त्या तांदूळाच्या सहाय्याने आपल्याला एक अष्टदल कमळ काढायचं आहे आणि त्यावर एक दिवा प्रज्वलित करण्यासाठी सर्वात प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटला हळदी कुंकाच्या सहाय्याने आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या हळदी कुंकाची पूजा करायची आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकाची आपल्याला हळदी कुंकू टाकून पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला अखंड धने जे आहे किंवा मीठ या दोन्हीमधील तुम्ही एक वस्तू ठेवू शकता, जी माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचत असते.
त्यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही निरंजनी घेतली तरीही चालेल. तर दिव्याची जी वात आहे तर ती आपल्याला 5 पदरी घ्यायची आहे. आणि त्यानंतर या दिव्यामधील जी वात आहे तर ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे. आणि हा दिवा जो आहे तर या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते. जेव्हा आपण मातीचा दिवा घेत असतो तेव्हा आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात, म्हणून मातीचा दिवा आवर्जून घ्यावा किंवा निरंजनी घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, 2 लवंग आणि 2 हिरवी वेलची जी आहे ती टाकायची आहे. आणि यामध्ये आपल्याला एक जी कवडी आहे ती टाकायची आहे. थोडंसं केशर टाकायचं आहे, ज्यामुळे कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण लक्ष्मी माताला ही कवडी अत्यंत प्रिय आहे. जसा माता लक्ष्मीचा जन्म जो आहे तर तो समुद्रमंथनातून झालेला आहे, तसाच ज्या कवडीचा जन्म जे आहे तर ते समुद्रमंथनातून झालेला आहे. त्यामुळे घरात लक्ष्मी वास करत असते आणि घर आपलं सोडून कधीही निघून जात नाही. त्यासाठी या कवडीचा 9 दिवस अशीच आपल्या घरामध्ये दिव्यामध्ये ठेवायचे आहे आणि दिवा आपल्याला 9 दिवस तेवत ठेवायचा आहे, अखंड लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुळशीजवळसुद्धा या 9 दिवसामध्ये असा अखंड तुपाचा दिवा जो आहे हा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची सकाळ संध्याकाळ आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या मुख्य उंबरवट्यावर सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. असाच अखंड दिवा तयार करून आपल्या मुख्य उंबरवट्यावर रांगोळ काढून त्यावर ठेवायचा आहे. या दिवशी पहिल्याच दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, म्हणून आपल्याला हा जो दिवा आहे हा माता लक्ष्मीसाठी सकाळी घरात वास करण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जिथे पूजा मांडलेली आहे तर तिथे गणपती बाप्पाचं आसन जे आहे तर ते नागिलीच्या पानावर असते, म्हणून आपल्याला तर गणपती बाप्पाला 2 विड्याच्या पानावर विराजमान करायचं आहे. त्यांना जे हिरवा दुर्वा आहे, 21 दुर्वाची जुडी आहे ती अर्पण करायची आहे आणि जास्वंदाची फुले अर्पण करायची आहे. अक्षदा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 2 विड्याचे पाने ठेवून गणपती बाप्पाला ठेवून त्यांची पूजा विधिवत करायची आहे. कुलदेवतेचा फोटो तुम्ही जर आणलेला असेल किंवा लक्ष्मीचा फोटो असेल तर तो तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचा आहे. दुर्गादेवीचा घेतला तरीही चालेल. त्यांना हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटावर आपल्याला केळीची पाने किंवा तुम्ही पातळवाळी जी आहे ती ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला या पातळवाळीवर एक दुरडी जी आहे ती ठेवायची आहे. दुरडीवर माती ठेवायची आहे. त्यानंतर घट मांडायचा आहे. घटावर आपल्याला गळ्याला येईल इतकं पाणी आपल्याला त्या घटामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर याला आपल्याला कुंकुम, पुष्प, अक्षदा, 1 रुपयाचे नाणे, एक सुपारी टाकायची आहे. आणि आंब्याचे किंवा विड्याचे पानं जे आहे ते 5-5 टाकून नारळ त्याच्यावर ठेवायचा आहे आणि हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गटाला 5 बोटे जे आहे ते ओढायचे आहेत. त्यानंतर गळ्याला कलावा धागा जो आहे घटाच्या तर ते बांधायचं आहे 5 वेळा. आणि त्यानंतर आपल्याला स्वस्तिकाची पूजा करून घ्यायची आहे. स्वस्तिकसुद्धा या घटाला आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर असं म्हटलं जाते की धान्य पेरत असताना धान्यामध्ये आवर्जून जे गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, धने आहे, मोहरी आहे किंवा जे हरभरे आहे आणि मूंग आहे, हे धान्य आपल्याला सप्तधान्य धान्य घ्यायचे आहेत. तर तुम्ही बाजारामध्ये घेऊन येऊ शकता. बाजारामध्ये आणल्यानंतर त्याला निसायचे आहे आणि नंतर आपल्याला पेरायचे आहे. पेरल्यानंतर आपल्याला याला पाणी घालायचं आहे. सकाळ संध्याकाळ दुपार पाणी घालायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, खणा नारळाने माता देवीची दुर्गा देवीची ओटी भरायची आहे. त्यावर हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. ओटीचे साहित्य एक नारळ आणि पहिली विड्याची माळ जी आहे ती पहिल्या दिवशी अर्पण करायची आहे. ज्या घटाला आपण पूजा केलेली आहे पहिल्या दिवशी तर त्या घटाला ही माळ अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही घरातील मुले असेल किंवा पती असेल तर त्यांनी या 9 दिवसामध्ये दाढी करू नये. पती पत्नीने ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे. या 9 दिवसामध्ये कटाक्षाने हे नियम पाळायचे आहेत. त्याचबरोबर नखं कापू नये. मांसाहारी पदार्थ, नॉनव्हेज हे 2 पदार्थ चुकूनही खायचे नाही. घरामध्ये या 9 दिवसामध्ये उडदाची डाळ, मसूर डाळ किंवा कांदा लसूण भाजीमध्ये न टाकता आपल्याला सात्विक भोजन जे आहे ते करायचं आहे. या 9 दिवसामध्ये आपल्याला वरण भात भाजी पोळी हे नैवेद्य जे आहे ते बनवायचं आहे. आपल्यासाठी स्वतःसाठी खाण्यासाठी बनवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दारात जर या दिवसामध्ये गाय आली असेल, कुत्रा आलेला असेल किंवा कोणतीही व्यक्ती आलेली असेल तर त्यांना खाण्यासाठी काहीतरी द्यायचं आहे, अन्नदान करायचं आहे. त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घरातील जेवढे कपडे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरामधील जे कचरा आहे किंवा जाळी जळमटे आहे ते काढायचं आहे आणि घरातील तुटलेल्या वस्तू घराबाहेर काढायच्या आहेत. जर आपल्या घरामध्ये तुम्ही घट बसवत असाल तर घरातील स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. अशा घरामध्ये देवी वासही करत नाही, म्हणून घरामध्ये जी स्वच्छता आहे ते या 9 दिवसामध्ये करायची आहे. घरामध्ये दारिद्र्य ही जी आहे तर ते संपत नाही, म्हणून घरामध्ये अलक्ष्मी वास करत असते. म्हणून घरातील स्वच्छता जी आहे या 9 दिवसामध्ये आवर्जून घट मांडण्या अगोदर करायची आहे. तर ह्या चुका टाळल्यामुळे आपल्याला संपूर्ण दुर्गा देवीचा, नवदुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि घरातला अंधार दूर होतो आणि प्रत्येक कामात यश मिळू लागते आणि सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होतात. म्हणून काय करायचं आहे, घरातील जे वाद आहे किंवा दोष आहे, नकारात्मकता आहे ते दूर होण्यासाठी या 9 दिवसामध्ये हे नियम जे आहे ते 10 जे नियम तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते कटाक्षाने पाळायचे आहेत. तर आता 9 दिवस तुम्ही जर उपवास धरणं तुमच्याच्याने जमत नसेल तर त्यांनी सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 दिवस उपवास धरावा. याला त्रिरात्र व्रत असं म्हटलं जाते. म्हणून 9 दिवस सकाळ संध्याकाळ उपवास हा केला जातो. तर सकाळी काही ठिकाणी हा उपवास केला जातो आणि संध्याकाळी वरण भात भाजी पोळी खाऊन हा उपवास सोडला जातो. अशा पद्धतीने याला उठता बसता असा उपवास म्हटला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे ज्या दिवशी घट बसवलेला आहे तर त्या दिवशी तुम्ही उपवास धरू शकता आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीनेही उठता बसता तुम्ही उपवास हा धरू शकता. त्यानंतर नवमीला किंवा सप्तमीला आणि दशमीला उपवास सोडला जातो. असे 3 दिवस उपवास हे शेवटचे केले जातात. काही व्यक्ती 9 दिवस उपवास करतात तर त्यांनी सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 दिवस उपवास करू शकता. तर उपवास करत असताना चुकीचे शब्द बोलू नये. बोलताना नेहमी शब्द वापरून बोलायचा आहे. नेहमी उत्सवाचे वातावरण आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. घरामध्ये रोज कापूर जाळायचा आहे. एक गौरी घ्यायची आहे, गौरीवर शुद्ध तूप टाकायचं आहे आणि एक कापुराची वडी रोज आपल्या घरामध्ये जाळायची आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने काम करत असताना मनामध्ये सकारात्मकता ठेवायची आहे, क्रोध ठेवू नये. त्याचबरोबर मनावर नेहमी नियंत्रण ठेवायचं आहे. मनावर नियंत्रण ठेवल्यामुळे घरात कोणतेही दुःख, राग, त्याचबरोबर कलहचं वातावरण होत नाही आणि कोणालाही दुखवायचं नाही. या 9 दिवसामध्ये चुकीचे शब्द कोणाला बोलायचे नाही. आजी असेल, आजोबा असेल तर त्यांना वाईट शब्द बोलायचा नाही. उपवास धरत असताना उपवासाला कोणताही पदार्थ खायचे आहेत तर पहा, या दिवशी चुकूनही सोयाबीनचे तेल उपवासाला वापरू नका. शेंगदाण्याचे किंवा सूर्यफुलाचे तेल वापरायचे आहे. उपवासाला तुम्ही राजगिऱ्याचे पीठ, शिंगाड्याचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, वरीचे पीठ किंवा सगळं एकत्र करून हे पीठ दळून आणून त्याची भाकर तुम्ही बनवू शकता. राजगिऱ्याची भाजी असेल, भेंडीची भाजी, टमाट्याची भाजी किंवा बटाट्याची भाजी, खिचडी, साबुदाणा भगर किंवा मिक्स साबुदाण्याचे वडे सुद्धा तुम्ही या उपवासाला खाऊ शकता. तर उपवासामध्ये तुम्ही चुकूनही हे पदार्थाचे सेवन जे आहे तर ते करायचे नाही. तर जास्त तळलेले खाऊ नका, तिखट मसालेदार पदार्थ जे आहे ते खाऊ नका. त्याचबरोबर चहा किंवा कॉफी तुम्ही घेत असाल तर आतड्यामध्ये सूज होते आणि आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होत असतो. म्हणून आपल्याला चहा घेत असताना कमीच घ्यायचा आहे, जास्त दूध घ्यायचं आहे, ज्यूस घ्यायचा आहे, फळं घ्यायचे आहे, केळी घ्यायची आहे, सफरचंद किंवा संत्र यासारखे फळं जे आहे या 9 दिवसामध्ये आपल्याला खायचे आहेत. तर पहा, आपण जेव्हा घटस्थापना करत असतो तेव्हा रोज आंघोळ देवांना घालावी का, देवाची रोज पूजा करावी का, आंघोळ घालावी का, तर असा प्रश्न बरेच व्यक्तींना पडत असतो. तर 99% स्त्रिया ह्या चुका करत असतात. तर असं बरेच मनात स्त्रियांच्या येत असेल तर आपण जेव्हा घटस्थापना ही करत असतो तेव्हा आपण देव जे आहे तर ते पहिल्याच दिवशी जेव्हा देवीची घटस्थापना केली जाते, 9 दिवस देवांची हळदी कुंकू लावून पूजा केली जाते. त्यांना आंघोळही याच दिवशी घातली जाते. म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना असते त्यावेळेमध्ये आपण दुर्गादेवीचे आणि सर्व देवतांचे अभिषेक करून पंचामृताने विधिवत पूजा करून पंचोपचार हळदी कुंकू अर्पण करून पूजा करत असतो आणि त्यानंतर विजयदशमीच्या दिवशी त्यांना परत आंघोळ घातली जाते. असे 9 दिवस देवाला विड्याच्या पानावर ठेवून त्यांची हळदी कुंकू लावून पूजा केली जाते. तर पहा, 9 दिवस देव हलवले जात नाही. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही किंवा करत नाही तरीही आपल्याला रोज देवांना आंघोळ घालायची नाही, कारण या देवाला जर तुम्ही आपण विड्याच्या पानावर आपल्याला पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी 22 सप्टेंबर या दिवशी या नवरात्रीची सुरुवात होणार आहे, 2 ऑक्टोबर वार रविवार या दिवशी समाप्ती होणार आहे. म्हणून या 9 दिवसामध्ये आपल्याला देवाला विड्याच्या पानावर विराजमान करायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. तर या 9 दिवसामध्ये देव हे हलवायचे नाहीत, कारण 9 दिवसामध्ये माता दुर्गादेवीने महिषासुराचा वध करण्यासाठी माता दुर्गादेवीने अवतार घेतला होता. आपल्या घरामध्ये एकच घट बसवला जात असतो. उपवास दोघींनीही जावांनी केलेला असेल तरीही आपण घट एकच मांडायचा आहे. म्हणून दशमीपर्यंत आपल्याला देवाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पहा, तुमच्याकडे जर तुमच्या पद्धतीने कुळाचार आणि कुळधर्म पाळून देवांना आंघोळ घालायची नाही, देवांना फक्त हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. रोजच्या रोज फुले आपल्याला ताजे अर्पण करायचे आहे, शिळे अर्पण करायचे नाही. तर पहा, आपण काही चुका करत असतो, त्या चुकीचं आपल्याला पुण्यफळ आणि जे पाप केलेलं आहे तर त्याप्रमाणे आपल्याला फळ हे मिळत असतं. म्हणून आपण म्हणत असतो की मी इतकी सेवा करतो तरीही मला याचं फळ मिळत नाही, प्राप्त होत नाही. तर काही व्यक्ती असतात तर ते मनामध्ये काहीतरी नकारात्मकता ठेवत असतात आणि उपवास करत असतात, म्हणून त्यांना उपवासाला जे फळ आहे ते प्राप्त होत नाही. म्हणून या 9 दिवसामध्ये आपल्याला चुकूनही घरातील स्त्रिया असेल, पुरुष असेल तर त्यांनी हे नियम पाळायचे आहे. तर या 9 ते 10 दिवसामध्ये या 3 स्त्रियांनी चुकूनही हा उपवास करायचा नाही. तर त्यातील पहिली व्यक्ती जी आहे तर ती गर्भवती स्त्री आहे. तर पहा, गर्भवती स्त्रिया आहे तर त्या आपल्या मुलांसाठी या दिवसामध्ये 3 ते 4 वेळेमध्ये कोणतेही जेवण जे आहे ते करत असते. काही खावे लागते तर काही पचत नाही, तर काही खाल्ल्यानंतर उलटी होत असते, तर काही खावे लागते पण पचत नाही. म्हणून या 9 दिवसामध्ये चुकूनही या गर्भवती स्त्रियांनी उपवास करायचा नाही. त्याचबरोबर गर्भवती स्त्री आहे, मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर उपवास ठेवू शकत नाही, कारण जे लहान बाळ असते, बाळ असताना ते स्तनपान करत असते, म्हणून त्यामुळे लहान मुलाला दुधाची जास्त आवश्यकता असते. त्यामुळे आपण जो उपवास करत असतो त्या उपासनेमुळे आपल्याला शरीरामध्ये प्रोटीनची गरज असते, अजीवनसत्वाची क जीवनसत्वाची गरज असते व रक्ताची कमतरता राहते. त्यामुळे उपवास धरल्यामुळे आपलं जे मन आहे ते स्थिर राहत नाही, चक्रा यायला लागतात. म्हणून चुकूनही ज्यांना मुलं झालेले आहेत, छोटे बाळ आहे, तर त्यांनी हा उपवास करू नये. या 9 दिवसामध्ये जर मासिक पाळी येत असेल, तुमची तारीख असेल, तर या व्यक्तीने चुकूनही हे नव दुर्गा देवीचे उपवास जे आहे तर ते धरू नये. म्हणून जर या 9 दिवसामध्ये अष्टमी, सप्तमी किंवा नवमी या दिवसामध्ये तुम्हाला मासिक पाळी येत असेल, सुतक पडलेलं असेल, तर चुकूनही हा उपवास करू नका. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल वाईट भावना असेल किंवा नकारात्मकता बोलत असाल तर तुम्ही कितीही उपवास धरला किंवा दुर्गा देवीचा सेवा केली, या सेवेचं पूर्ण फळ जे आहे किंवा संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होणार नाही. म्हणून या 9 दिवसामध्ये सकारात्मक बोलायचं आहे, मनामध्ये राग न धरता, क्रोध न करता हा उपवास करायचा आहे. म्हणून याचं संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला लाभेल. म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.